नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidharbha raj तीन पाच आठ.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कार्यालय दर्यापूर येथे. आपल्यासोबत आहेत राहुल पाटील सांगोले, आराळा येथील सदस्य. त्यांच्यासोबत चर्चा करूया. राहुल भाऊ, मला सांगा, आठ दिवसापासून प्रचार दौरा चालू आहे, तुम्ही प्रचारात पण फिरत आहात, लोकांकडून कसा प्रतिसाद मिळत आहे?
लोकांकडून गजानन भाऊ लवट्यांना प्रचंड जनसमर्थन मिळत आहे. गावोगावी प्रत्येकाच्या तोंडात गजानन भाऊ लवटे हेच नाव आहे आणि मशाल खूप जोमानं निवडून येणार ही गावोगावी चर्चा आहे.
बाकी काही उमेदवार पण दिग्गज उमेदवार उभे आहेत, त्यांचा काही फरक पडेल का गजानन भाऊंना?
फारसा फरक पडणार नाही, कारण की यावेळी लोकांनी एक माइंडसेट तयार केला आहे की मशाललाच निवडून आणायचं आहे म्हणून. त्यामुळे मला असं वाटत नाही की काही फरक पडणार म्हणून.
इथं नवनीत राणाची सभा झाली. नवनीत राणाने एक ते एक वक्तव्य केलं आहे की दारूवाल्याला तुम्ही निवडून देसाल तर ते घराघरात दारूची पाईपलाईन टाकतील. तुमचं काय मत आहे या वक्तव्यावर?
तो एक व्यवसाय आहे. दारू न पिणं पिणं हा एक ज्याचा त्याचा वैयक्तिक विषय आहे. विकणारा हा कोणाला म्हणू शकत नाही की तुम्ही दारू प्या म्हणून. त्यामुळे जर सरकारच त्याला परमिशन देत असेल एक्साईज वाढवासाठी, तर विकणाऱ्याला जर तुम्ही परमिशन देत असाल किंवा व्यवसाय करायसाठी, तर त्यामुळे त्याचा व्यवसायाचा आणि याचा काही संबंध नाही आहे.
धन्यवाद राहुल भाऊ.